हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. हा जो दिवस आहे हा बुधवारचा म्हणजे कालचा व्हिडिओ आहे. आणि काल जसं सगळेजण ज्याचा त्याचा डबा घेऊन जिकडं तिकडं आपापले गेले, त्याच्यानंतर मग सगळे गेल्यानंतर आपल्या घरकामाला सुरुवात होते, तशी माझी झालेली होती. सगळं काम होऊन रिलॅक्स <laughs> थोडंसं होते तोपर्यंत आले सी सी टी व्हीवाले आणि त्यांनी पुन्हा तिथून ते ड्रिल पाडणं, त्यांच्या वायरा केबला, कारण आपलं खालचं पुन्हा वरचं पुन्हा टेरेस हे सगळं कवर करता करता भरपूर धूळ माती, जिथं तिथं काही जागी मोठी ड्रिल पाडावी लागली, अगदी आरपार वगैरे. माझा हा दिवस आजचा जो होता तो खूप कामात खूप याच्यामध्ये गेला. एवढं सगळं मी माझं माझं जे रुटीन आहे, रेग्युलर रुटीन असतं हे आपलं. आता जसे तुमचे दादा म्हणतात की रोज काय करायचं आहे, रोज काय, पण पारोसं घरातलं जे आहे ते प्रत्येक खोलीतलं रोज निघणं गरजेचं असतं. भले तुम्ही ती खोली वापरा न वापरा, निदान एक झाडू तरी डेली मारणं गरजेचंच आहे. आता हे आम्ही लहानपणापासून ऐकत होतो, लहानपणापासून जसं आजीनं सांगितलं की पारोसं काढणं सगळ्यात महत्त्वाचं. परवा जो उद्यापनाचा व्हिडिओ आला ना, त्याच्यामध्ये भरपूर कमेंट अशा आल्या की ताई तू नारळ फोडण्याचं जे सांगितलं ते बरं केलं, आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही फोडत नव्हतो, काही हरकत नाही, आता इथून पुढे हे करा. आणि सेकंड कमेंट अशी होती की ताई तुम्ही जो नारळ फोडता किंवा नैवेद्य दाखवता ते तुम्ही काय करता, तर ते खायचं असतं, आपणच खायचं. देवापुढचा कधीही नैवेद्य, गाई असेल तर गाईला द्या, नसेल तर बिनधास्त तुम्ही स्वतः खा. बरेच जण ते खात नाहीत, काय माहीत नाही, देव जाणे काय असतं त्याच्यामागं. आम आपल्या घरात ना, म्हणजे मी जसं आजीपासून बघते की तो नैवेद्य आवडीनं आणि आवर्जून घरात खाल्ला जातो. त्यातला थोडा गायला देतील, त्यात आणि मिक्स करून दुसरा देतील, पण नैवेद्य जो असतो ना तो स्वतः ग्रहण करतातच. आता काही जणी म्हणतात की आमच्यात खात नाही आहेत, आता माहीत नाही त्याच्यामागचं कारण जर तुम्ही सांगितलं तर बरं होईल की तुम्ही का खात नाही, कशासाठी खात नाही. हे सगळं माझं काम झालं. त्याच्यानंतर फरशा वगैरे सगळं मी आवरलं आणि त्याच्यानंतर पुन्हा व्हिडिओचं काम वगैरे केलं आणि थोडंसं म्हटलं आता चला मुलं वगैरे येतील तोपर्यंत आले मग सी सी टी व्हीवाले.
तर चहा ठेवलाय, चहा ठेवते आणि जाऊन आपलं मशीन तेवढी जी आहे ती टाकते किंवा किट्टो येईल आता, किट्टो टाकेल त्यात. बऱ्यापैकी कॅमेरे बसवण्याचं काम सुरू आहे, म्हणजे सगळं कवर करायचं आहे, घर जे आहे ते पूर्ण कवर करायचं आहे. अगदी बॅक साईड जे आहे ती बॅक साईडसुद्धा आमची कवर करण्यात आलेली आहे. म्हणजे पुढून कडनं हे बोळ म्हणा, इकडचा इकडचा भाग, कारण सुरुवातीला आम्ही कॅमेरे कमी घ्यायचे ठरवले होते, म्हणजे एक ठरलेलं होतं असं लिमिटेडमध्ये घ्यायचं, पण नंतर आणि पुन्हा निर्णय बदलण्यात आला सागरचा पण यांचा पण की नको, पूर्ण घराला आपलं असू दे. ए वीरू कुठे आहे रे? आयसू वीरू कुठे आहे? काय करतोय?
झोपलाय.
आज मशीन जी आहे ती जवळजवळ तीस म्हणजे तिसऱ्या टायमिंगला ही मशीन लागत आहे. सकाळच्या दोन झाल्या, त्याच्यानंतर मग मुलं वगैरे स्कूलमधून ते आलेली होती, ती पण लावून दिलं. कारण काय होतं ना की आतल्या साईडला जागा आहे ना वाळत घालायची, त्यामुळे मी घालू शकते. बाहेरच्या साईडला मात्र असं म्हणतात की कपडे रात्रभर ठेवू नये, काय निगेटिव्हिटी अट्रॅक्टिव्ह होते असं काहीतरी म्हणतात. म्हणजे पूर म्हणजे पहिल्यापासून मी ऐकत आले, अगदी आई आजीपासून ऐकत आले.
तू आता स्कूलमधनं आल्या आल्या चाललाय कराटे क्लासला.
क्लासला. या मार्शल आर्ट्स आहे, म्हणजे एकच आहे होते, पण वेगळा आहे.
एकच आणि वेगळा म्हणजे बर जा जा.
का तर वेगळं वेगळा
पाणी घेतलं का? पाण्याची बॉटल घेतली का?
नाही.
आम्ही घेत आहोत कोरा चहा. जावा म्हणता ना, तर कधी जाव
मी तर म्हणतो तुमच्या दादामुळं घेतलेलं उलट चांगलं, कोरा चहा पिलेला चांगला असतो.
कोरा चहा चांगला. असं आपण राहतोय लोकांच्या घरात ताईनो, काय करणार, पर्याय नाहीये.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
कारण आपण आपलं घरदार सोडून येऊन आपण त्यांच्या <laughs> घबरावा मग त्यांच्या पाठीमागं आलेला असतोय, आपल्याला काय पर्याय राहत नसतोय.
मग घबरावा मग.
घराची पूजा व्हायच्या आधीच आपण एक डिनर सेट घेतला होता, लो क्वालिटीचा होता सोडा, त्याचा परिणाम बघा फुटलेला आहे पूर्ण दिसतोय. कसं काय कुठं बघा की सेंटरला जाऊन तडा. हे पाठीमागची अवस्था आहे त्या प्लेटांची. सहाशे रुपयाला घेतला होता सेट. आणि हे पण बघा चिरलेलं आहे. हे दोन ताटं जे आहे ते खराब झालेत, फेकूनच द्यावं लागणार. हे त्यात काय बसणार आहे. आणि एक आहे बऱ्यापैकी, ते झाडाखाली ठेवावं म्हणत्या, पण असं म्हणतात फुटकं तुटकं ठेवू नये. मी फेकून द्यावं म्हणत्या, तुमच्या दादा म्हणतात झाडाखाली ठेवायला होते वरती, पण त्यात किती राहणार आहे, कारण एका साईडनं फुटलेलं आहे आणि मुरणार आहे. बघू आता टाकून दिलेलं बरं. तुमच्या दादा हाताला लागलं तर. अशा पद्धतीने आता दुसरी दोन ज्या आहेत ती पण घाईला आलेली आहेत. हे बहुतेक गरम जेवण जे आहे, कारण मला त्यावेळेला कमेंट भरपूर येत होत्या, गरम जेवण जे आहे ना ते गरम जेवण त्याच्यामध्ये ओतल्यानंतर कदाचित तसं होऊ शकतं.
हाय मावशीनू, कशी आहात?
कधी जाणार आहे ट्रिप? कधी जाणार आहे? महिना झाला पैसे पंचवीस तारखेला
पंचवीस तारखेला क्रिसमस.
खूप एन्जॉय करणार आहे. एवढं म्हणजे हुरूप हुरूप आहे ना फिरायचं वगैरे सगळ्या गोष्टीचं.
मग
आता माहित नाही पुढचं काय काय.
नाही, मी पहिल्यांदा तुळजापूरला जाणार आहे. परत शनी शिंगणापूर वगैरे जाऊन आलो सर तेरा.
दहा अकरा लोकेशन आहे ती ना, तेरा तेरा लोकेशन आहेत.
आणि सगळ्यात महत्वाचं तर जाणार आहोत आम्ही अजंठा वेरूळला.
वाचले लिस्ट, तिला ते बघायचं आहे. मी आले जाळ्या लावायला, सहा वाजला नाही तर मच्छर ना असे येतात. पण आपल्या चिमण्यांचं यायचं टायमिंग जे आहे ते जवळजवळ साडेसहा पावणे सात आहे, म्हणून एवढी जागा सोडायची त्यांना. ते येतात, आम्हाला कळतंय, कारण वरती सगळा आवाज येतोय. आणि मग पूर्ण पॅक करायचं. म्हणजे अशा बॉक्सच असते ते, म्हणजे ह्यातनं लागेल तेवढी काढायची.
हम्म.
किती छान पान आले ते ना, मस्त आले.
हम्म.
ह्याच्यावरचं पाणी बदलताय तुम्ही?
नाही नाही
म्हणजे पाणीच बदललेलं नाही म्हणायचं.
नाही अजून.
ते वास येणार नाही?
नाही.
महिन्यात नाही एकदा बदलते.
महिन्यात नाही एकदा बाई. किती आली हो? नाही नाही म्हणता,
एका याला दोन दोन आलेत.
काय सांगताय?
हम्म.
ही पान मस्त आहे, ह्याच्या पानावर ना पाणी थांबत नाही म्हण, होय ना?
हम्म. नाही तर. हम्म.
काय असेल हो ही एक बघा, पाण्यात आहे ना इतर झाडं कुजतात आणि हे पाण्यात येते.
हम्म. तेलकटही असते त्याला दररोज.
ज्यावेळेला ह्याला फुल येईल त्यावेळेला आनंद जो असेल ना.
फांद्या आहेत त्याला.
त्या फांद्या हे बघा <laughs> तडफड त्या झाडांच्या मागं. तर असो ताई ना, हे आपली गुलाब बघा, एक दोन तीन चार पाच, आणि कुठे गेली? पाचच गुलाब आहेत आपल्याकडे.
होय सावती.
हा एक तुमच्या पुढं दिदीनं वाट लावली. आणि हे बघा, हे गुलाबाची या गुलाबाच्या झाडाचं ना दिदीनं वाट लावली, मोडूनच टाकली. आणल्या आणल्या वेळेच आहे, पण त्याला फुटलंच नाही ना, पुन्हा फुट हा गेलं ते वायाच गेलं.
हम्म. नाही मग ते तुकडं होतं ते त्यातच खावलं लगेच. हम्म.
आणि आता ही आहेत. आणि दादा तुमचं एक गुलाब बघा पिवळं, मी तोडू नये म्हणून <laughs> किती कपटी.
कपटी नाही ते, असं नकाश शिवतात त्याला, आपल्या हिशोबानं कापावं, कात्री घ्यावी असं काय नाही.
हा तुमची कात्री कुठे गायब होती आत्ता घावली मलाच,
हा कात्री घाव हुडकायचं कोणी ते हुडकाय लागतं ना.
पण वरती नेऊन ते ठेवलंय, मी कसं कट करायचं सांगा ते.
काय नाही, खुर्ची घ्यायची, कट मारायचा.
तर ही झाडं ठेवण्याची पद्धत बघा. अजून ठोकाठोकी चालूच आहे, अजून मला थोडंसं साफसफाई राहिले. एक मात्र आहे बरं का गुलाबाच्या झाडाचं, जेवढं कटिंग करेल तेवढी वाढ आहे गुलाबाला. आता हे एक शेवडीच होतं, कटिंग केल्यानंतर हे आहे. आणि हे मात्र आहे ना, हे लेट फुटायला लागले. बटन गुलाब आहे ना, लेट फुटते.
हम्म.
हे बघा, हे एक शेवडी चाललेलं होतं, याला कट करून टाकलं. वाढायला लागले, कुठं वाढायला लागले, कुठं नवीन
हम्म. हे काय फुटी फुटत वर आले पाकत पत्र वाढायला लागली, माप वाढली. एक तर पत्र होतं पहिले एवढंच.
नाही हो, माझ्या मते एवढंच होतं आणल्यापासून.
हम्म. हट.
हे एक झाड वाढी ना, आणि हे
बरोबर एक वाढलं.
रबर प्लांट एक वाढी ना. काही पर्याय असेल तुमच्याकडे, काही माहिती असेल तर सांगा जरूर. आणि लिंबू पण जेवढ्याच तेवढं आहे का मोठं झाले? पण हे आपलं देशी लिंबू आहे बरं का, हे खूप मोठं होणार आणि त्याला फळं कधी येणार?
हम्म. नाही नाही, हे लय मोठं होत नाही. खरं याला फुलं येत नाहीत म्हणा, फळं येत नाहीत म्हणायचं.
हायब्रिड आणाय. फळं येत नाहीत? कोण म्हणलं?
जे अं, हे बंदरी करून लावलेले असते की नाही, त्यालाच येते मग.
हा, त्यालाच येतात.
हं.
मग ह्याचा काय उप
ते मोठ्या झाडाचं का नाही अं, हे काढून आणावं लागते, ढांपी, आणि ती ह्याला हे करायला लागते, कलम करायला लागते.
काय? हा, कलम करावं लागतोय. बघूया थोडा दिवस येतंय का नाही तर इथं कुठंतरी खाली लावून देऊया हे झाड, इथं आपलं जे आहे ना प्लॉटिंगच्या एरियाकडला,
मामा मामाच्यातनं फांदी आणायची आणि कलम करा.
कारण ह्याला येत नाही म्हणून काढून टाकलं म्हणजे मरणार हो बिनकामाचं.
मारणार नाही, मी मा देतो शोला राहू दे माझं झाड.
हां हां तेच की.
हं.
मी तुम्हाला परवा म्हटलं की दादाने एक नवीन खत आणलेलं आहे पन्नास रुपयाला पन्नास किलो. पण खरं सांगते पन्नास रुपयाला पन्नास किलो नव्हतं, माझ्या ऐकण्यात फॉल्ट झाला. तर पन्नास रुपयाला पंधरा किलो हे खत आहे. याच्यामध्ये लिंबोळ्या आणि असं काय काय असतं ना त्या गोष्टी मिक्स करून हे बनवलेलं आहे खत. हे मिळालं तर जरूर आणा.
चला आता इथलं काढले साहित्य बाहेर, घ्या झाडू. मग टाकले झाडू घेऊन घेऊन या घरात आल्यापासून.
घ्या, उठ.
कुठं आहे झाडू, कुठं आहे?
तू कुठे लिस होते मग कुठे.
आजचा दिवस ना खरंच थकायला आणि मला डबल वर्कलोडचा झाला आजचा दिवस. म्हणजे जसं म्हटलं माझं रेग्युलर रुटीन मी सकाळपासून आवरलं, त्याच्यानंतर थोडंसं होते नाही तोपर्यंत सी सी टी व्ही जिथं जिथं फिटिंग करायचा तिथं तिथं काही ठिकाणी आरपारसुद्धा ड्रिल मारावे लागले काही ठिकाणी, कारण आमचे आधीचे कॅमेरे कमी होते, नंतर आम्ही कॅमेरे जास्त वाढवल्यामुळं तिथं तिथं प्रत्येक जागी काम लागलं आम्हाला. आणि एका जागी तर असं आरपार एवढं मोठं होल पाडलेलं ना त्यांनी की धुरळा पूर्ण जो आहे तो अक्षरशः म्हणजे जेवढा एरिया आहे तेवढ्या सगळ्यात पसरलेला होता. त्यामुळे पुन्हा मी सगळं ते झाडून घेतलं, पुन्हा मी फरशा पुसून घेतल्या. ते सगळं एका जागी झाले की वर खाली वर खाली सगळं होतं ना, ते सगळं आवरलं. त्यात बुधवारचा बाजार, भाजी वगैरे येणार असा विचार केला की हलकं फुलकं काहीतरी बनवूया म्हणून आहे ना जेवढं डोक्यात होतं. आता खिचडीमध्ये आपण अजून बऱ्याचशा गोष्टी घालतो पण नाही, मी माझ्या हाताला जेवढं लागेल आणि मला जेवढं घालायचं आहे ना तेवढंच मी घातलं. आणि साधी सिंपल जी खिचडी आहे ना भाताची ती बनवून रिकामी झाले. खिचडी थोडीशी म्हणजे याच्यापेक्षाही पातळ बनवतात, पण आपल्या घरात जसं आवडेल तसं. पुन्हा लक्षात आलं की भाजी वगैरे करण्यापेक्षा ना ढबू मिरच्या होत्या तीन, परवा मी वापरल्या थोड्याशा धपाट्यासाठी, आणि बाकीच्या तीन होत्या ना त्या घेतल्या, चिरल्या, त्यात थोडासा कांदा घातला, हिंग, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद आणि अर्धा लिंबू पिळून, हळद, हिंग, लिंबू आणि मीठ हे सगळं एकत्र मिक्स केल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं, एक दहा मिनटं ठेवायचं आणि पाणी सुटलं की मग त्याच्यामध्ये एक चमचा मी घातलेला आहे तांदळाचं पीठ आणि तीन चमचे आहे बेसनचं पीठ. कसं होतं ना की अंगचं पाणी सुटलं ना आपल्याला वरनं पाणी घालायची गरज नाही. आणि थोडासा माझ्याकडे जो मसाला बनवलेला होता त्यात धना पावडर, जिरा पावडर सगळं मिक्स आहे ना, ते थोडंसं घातलं आणि अगदी एक चमचा होईल बारक्या चमच्यानं, म्हणजे आपल्या पोह्याच्या चमच्यानं एवढंच पाणी घालून आहे ना मी ते मिक्स करून घेतलेलं आहे. ढबू मिरचीचे भजी एकदा करून बघा, कोणी जर खात नसेल किंवा ढबू मिरची आहे आणि याचं काय करायचं काय करायचं तर भज्यासाठी तुम्ही जरूर वापरू शकता, अगदी चव छान येते. बुधवारचा जो आमचा बाजार असतो त्याच्यामध्ये भाजीपाला, फळं वगैरे खूप स्वस्त आणि उद्या लागणारी मग दूध काय काय सगळं घेऊन आलेले आहेत दादा.
संसार संसार.
हम्म.
हा भाजी आता काय करायचं, ताज्या आहे म्हणून मुलकाची माग आणायची आणि शिळी करून घालायची नवऱ्याला.
असो. हा हा हे बघा गाजर आणलेत, ही बंदरी गाजर, देशी नाही. रुपयाला एक शेवग्याची शेंग, वीस रुपयाला एक आणि पन्नासला चार शेंगा.
कोणाकोणाच्या घरात असं आहे की भाजी आणायला होते ताजी आणि शिळी करून खायला होते. कारण हे बघा, जसं मी म्हणलं की सकाळचे डबे वगैरे असतात आणि कधी कधी दादाला ना येता येता भाजी शक्य होत नाही, कधी लवकर येतात कधी लेट येतात, मग रेग्युलर तर भाजी आणू शकत नाही, त्यामुळे आठवड्याभराचं प्लॅनिंग करून ठेवावं लागतं. आता ही मी आणलेली जी काय भाजी आहे ती एकदम तर खायला नाही घालू शकत की बाबा ताजी आहे खावा तुम्ही, पण टोमणा मात्र ठरलेला असतो. असो, याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. जेवण झालं, भांडं कुंडं जे आहे ते थोडंसं आवरून घेतलं, कारण ते महत्त्वाचं आहे. ते राहिले की मग असं वाटतं की पसारा भरपूर झाला आहे, आपल्याला भरपूर काम आहे. आणि त्याच्यानंतर लास्टला मी घेतलेलं आहे सगळ्या भाज्या सेपरेट केल्या, काही नीट करायच्या नीट केल्या, आरून वाटाणा सोलून दिला, चिवणं थोडंसं नीट करून दिलं, बाकी जे ते जिकडे तिकडे गेले. त्याच्यानंतर मग दही, रेग्युलर दही, कारण विरजण जे आहे ते मोडलेलं होतं, मुलाने आहे ते पूर्ण चाटून पुसून खाल्लं होतं. घरचं दही जे असतं ना ते असं एकदम आंबट नसतं, गोड असतं, त्यामुळं मग पुन्हा नवीन पॅकिंग आणून मी दही लावलं. त्याच्यानंतर सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या स्वच्छ धुतल्या, अशा पद्धतीने पूर्ण अंथरून ठेवलेल्या आहेत. आता सकाळपर्यंत मी असंच ठेवणार आहे, याच्यावरती दुसरं एखादं कापड आहे ते टाकून देणार आहे. पालेभाज्या मात्र जर तुम्ही जास्त आणल्या तर त्या न धुता ठेवायच्या आहेत. मी धुतलेल्या आहेत कारण मी दुसऱ्या दिवशी बनवणार आहे. कोथिंबीर मात्र मी धुवून ठेवते, धुवून पूर्ण पाणी निचरा होतोय. आता थोडंसं रात्रभर अशीच ठेवली तर एकदम ड्राय होते आणि मग भरून ठेवायचं.
काही होत नाहीये. आणि जर तुम्हाला वाटलं तसं की बाबा असं धुवून ठेवल्यानंतर बाहेर खराब होऊ शकतं, आहे असं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, पण मी नाही ठेवून देणार, आहे असं राहणार आहे, कारण काही होत नाही. म्हणजे माझा अनुभव आहे तो, आणि ज्याला असं वाटतंय त्यांनी फ्रीजमध्ये ठेवू शकता. बाकी यांना काही होत नाही, फक्त पालेभाज्या आता धुतले का हे मला उद्या बनवायचं आहे. आणि कोथिंबीर जी आहे ती थोडीशी वाटून ठेवणार आहे, थोडीशी चिरून ठेवणार आहे, थोडीशी भरून ठेवणार आहे. पावणे बारा वाजत आलेले आहेत आता. बघूया आता तुमचे काय असेल ते रिप्लाय देते. आणि मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.